हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मंडळी? तर मजेत मजेतच राहा. तर मी आज तुमच्यासोबत तांबा पितळ्याचे भांडे कसे घासायचे आणि कोणत्या ट्रिकने घासायचे आणि ते मी घरीच तयार केलेली पावडर आहे, तर खूप सुंदर होते. तर बघू शकता किती सुंदर आपले भांडे घासले गेले. तर चला म्हटलं आज हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणून मग मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला आता आपण तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. अगदी घरच्या साहित्यातनं तयार होणारी ही पावडर आहे. तर बघू शकता किती सुंदर आपले भांडे निघालेले आहेत घासून. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी आपले हे जे आता बाप्पांच्या पूजेला लागणारे सर्वच भांडे दाखवत आहेत, जे खराब झालेले आहेत खूपच. तर बघू शकता किती काळे झालेले आहेत. तर हे आठ दहा दिवस म्हणजे तिथे कंटिन्यू होते बाप्पांजवळ, त्याच्यामुळे मग खूप खराब होऊन गेले तेलकट असे. तर अगदी कम सोप्या ट्रिकने आपण घासणार आहोत. तर बघू शकता आता इथे एक प्लेट घेतली मी, इथे आपले डिटर्जंट पावडर घेतलेली, तुमच्याकडे जीही असेल ती तुम्ही पावडर घ्या. आणि आता इथे मी लिंबू पावडर घेते. तर इथे आपल्याला पितांबरीची अजिबात गरज येणार नाही. तर इथे एक चमचा लिंबू पावडर घेतलेली आहे मी आणि इथे मी थोडंसं मीठ घेतलं एक चमचा. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स करून झाल्यावर याच्यानेच आपल्याला घासायचे. तर मैत्रिणींनो, याच्याने आपल्याला हातांना रॅश वगैरे अजिबात काही येत नाही. तर नेहमी मी ह्याच्यानेच घाल घासते, तर खूप सुंदर निघतात हे भांडे. तर एकदा ह्या ट्रिकने नक्की घासून बघा. तर आता आपले दिवाळी येते, आपले नवरात्र दसरा येतो आहे, तर आपल्याला हे भांडे छान चकचक व्हायला पाहिजे, म्हणून मग आपण ह्या ट्रिकने घासणार आहोत. तर आता इथे मी तुम्हाला हा तांब्या घासून दाखवत आहे तांब्याचा. तर माझ्याकडे तेवढाच होता आणि बाकीचे मी शोधले पण मला सापडले नाही भांडे. तर आहेत माझ्याकडे भरपूर आहेत तांब्याचे भांडे. तर आता मी म्हटलं व्हिडिओसाठी मग हा एकच सापडला तर हा. आणि इथे मी थोडंसं लिक्विड घेतलं आहे भांड्यांचं, ते एकदम असं चिकट नको व्हायला म्हणून म्हणून मग. आणि मैत्रिणींनो, एक लक्षात ठेवायचं की आपल्याला हे व्यवस्थित आतून बाहेरून छान घासून घ्यायचे आणि जसं तुमचे घासले गेले तर धुवून लगेच आपल्याला पुसून ठेवायचे, हे एक लक्षात ठेवा. तर खूप सुंदर होतात हे भांडे आणि चमकतात पण तसेच. तुम्ही लगेच पुसून धुवून पुसून व्यवस्थित ठेवले ना तर ह्यांची शाईन जशीच तशी राहते. तर एकदा नक्की असे घासून पहा. आता इथे मी हे पितळचं मोठं ताट घेतलेलं आहे, तर ते व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही तुम्हाला, पण नंतर दाखवत आहे. तर खूप सुंदर निघतात ते, त्या पावडरनेच आपण घासून घेणार आहोत. तर नक्की ही ट्रिक तुम्ही ट्राय करा एकदा. आणि तुमच्या घरात जेही तांब्या पितळेचे भांडे असतील तर त्याच्याने हे खूप छान निघतात. आपण देवांना पण ह्याच्यानेच घासतो तर खूप सुंदर निघतात देव. तर असे एकदा तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या मैत्रिणींनो. बघू शकता आपलं ताट किती सुंदर निघाले. आणि आपण जसं घासलो ना लगेच आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कारण जास्त वेळ पडू दिलं ना तर मग ते काळं काळं पडतं. त्याच्यामुळे मग आपण घासून लगेच धुवून घेणार आहोत. आणि शक्य झालं तर लगेच पुसून घ्या आणि ऊन असेल तर उन्हात नक्कीच ठेवा, तर त्याच्यामुळे छान निघतात.
अशा पद्धतीने आपण सर्व भांडे हे घासून घेणार आहोत आणि तुमच्या घरात जेही तांब्या पितळेचे भांडे असतील तर तुम्ही ह्याच्याने घासू शकता. निंबू सत्वामुळे इतके सुंदर निघतात भांडे आणि आपल्याला हे तिघी वस्तू गरजेच्याच आहेत आणि त्या आपल्या सगळ्यांकडे असतातच घरामध्ये. म्हणून मग घरात असलेल्या एकदम कमी साहित्यात आपण छान असे भांडे घासू शकतो. आता म्हटलं दिवाळी येते, दसरा येतो, त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मग मैत्रिणींनो केला. तर तुम्हाला नक्की व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे मी हे सर्व जेवढे माझ्याकडे होते भांडे तेवढे मी घासून घेतले. तर बघू शकता सुंदर असे निघालेले आहेत त्याच्याने. आणि हे आपले जे अगरबत्ती स्टँड म्हणा किंवा दिवा म्हणा, हे तेलकट असतात ना, तर तुम्ही तारची घसणी असेल तुमच्याकडे तर त्याच्यानेही घासले तरी चालतात. तर मैत्रिणींनो, ह्या पावडरपासून आपल्या हातांना अजिबात त्रास होत नाही, तर नक्की एकदा ट्राय करून बघा.